राज्यात काल चांगला पाऊस बरसलेला आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार झालेला आहे, तर काही ठिकाणी झडीच्या स्वरूपाचं वातावरण पाहायला मिळत होतं. आज देखील राज्यात पावसाची शक्यता राहणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन काही भागात पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाहीये, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आजचा विचार केला तर जळगाव, नंदुरबार या ठिकाणी आता जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. खूप सारे शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती, परंतु आता मुसळधार पाऊस काल तर झालेलाच आहे, परंतु आज जळगाव, भुसावळ, अमळनेर, पारोळा, एरंडोल, धुळे, जामनेर, मलकापूरचा भाग असेल, रावेर, बुरहानपूर, नेगापूरचा भाग असेल, या ठिकाणी नेपनगर, शिरपूरचा भाग असेल, या ठिकाणी शहादा, तालोडा, नंदुरबार बराच भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार तर मुसळधार स्वरूपाच्या पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रता वाढत जाणार आहे. तसेच इकडे अमरावतीचा भाग असेल, या भागात देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता आहे. अकोला, खामगाव तसेच अकोटचा भाग असेल, धरणी, अचलपूर असेल, आर्वी, वरुडचा भाग असेल, कोंडली, नागपूरपर्यंत जोरदार पावसाचे वातावरण राहणार आहे. मात्र नागपूर येथील पावसाचा जोर कालच्यापेक्षा कमी होईल. तसेच गोंदिया या ठिकाणी देखील अशी स्थिती राहणार आहे. चंद्रपूर, पुसद, यवतमाळ, चंद्रपूर, पुसद, यवतमाळ, नांदेड, बीडचा भाग असेल, या पट्ट्यामध्ये आपल्याला हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी भाग बदलत पाहायला मिळेल. या ठिकाणी आता आज जरी सूर्यप्रकाश कमी पाहायला मिळत असला तरी उद्यापासून चांगला वाढेल. त्यातली त्यात परवाच्या वेळेस चांगला सूर्यप्रकाश आपल्याला पाहायला मिळणार आहे. बीड, अहिल्यादेवीनगर, लातूरचा भाग असेल, परभणीचा भाग असेल, तसेच इकडे बर्दापूर, केजचा भाग, गेवराई, पाथर्डी, भागूर, पैठण या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी हलक्या सरी होत राहतील. छत्रपती संभाजीनगर, जालना, गंगापूर, नाशिकचा भाग असेल, बुलढाणा, वाशिमचा भाग असेल, चिखली असेल, या ठिकाणी देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा हलका मध्यम पाऊस होत राहणार आहे. तसेच पुण्याच्या भागात देखील तीच शक्यता आहे. सोलापूरच्या भागात तीच शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरच्या भागात देखील हलक्याच पावसाची शक्यता राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील काही भागातच पावसाचं वातावरण आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळू शकतो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर थोडासा पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळू शकतो. इतरत्र जास्त जोरदार राहणार नाहीये. धन्यवाद.